नववर्ष तसेच 31 डिसेंबर साजरा करणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून राज्य उत्पादन शुल्क विभागाने शुक्रवारी मोहोळ येथील ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी छापा टाकत हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केली आहे. सविस्तर वृत्त असे, नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून ढाबे, हॉटेल येथे दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देणारे तसेच त्या ठिकाणी दारू पिणाऱ्या ग्राहकांविरुद्ध कारवाईचा बडगा उचललेला आहे. याच मोहिमेदरम्यान निरीक्षक पंढरपूर किरण बिराजदार यांच्या पथकाने मोहोळ शहराच्या हद्दीतील ममता टॉकीजच्या समोर असलेले ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी पथकासह छापा टाकला असता आनंद ब्रह्मदेव गायकवाड वय 43 हा त्याच्या हॉटेलमध्ये रामेश्वर भारत बेडगे वय 33, रामेश्वर नागनाथ राऊत वय 28 व राहुल पारडे वय 24 या ग्राहकांना दारू पिण्याची सोय उपलब्ध करून देत असताना आढळून आला. या संदर्भात राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी अधिक माहिती दिली. चारही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा नोंदवला असून त्यांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मोहोळ महाळणकर यांच्या समक्ष दुपारी हजर केले असता न्यायालयाने हॉटेल चालकास 25,000 रुपये तसेच दंडाची रक्कम न भरल्यास एका महिन्याच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली. तिन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 1,000 रुपये दंड, दंडाची रक्कम न भरल्यास 3 दिवसांच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली असता चारही आरोपींनी 28,000 रुपये दंडाची रक्कम न्यायालयात जमा केली. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंढरपूर किरण बिरादार, दुय्यम निरीक्षक मयुरा खेत्री, विनायक जगताप, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, विकास वडमिले, वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
शहरातील ममता स्नॅक्स सेंटर या ठिकाणी छापा घालून हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केली. माननीय न्यायालयाने या गुन्ह्यात हॉटेल चालकाला 25,000 रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 1,000 रुपये दंड असं शिक्षा सुनावली. नवीन वर्षाकरिता ज्या मोठ्या मोठ्या हॉटेल्सना नवीन वर्षाची पार्टी आयोजित करून त्या ठिकाणी मद्याचे वितरण करावयाचे असल्यास त्यांनी या विभागाकडून एक दिवसीय वन डे क्लब परवाना मंजूर करून घ्यावा. 31 डिसेंबर रोजी अशा सर्व हॉटेल्सची या विभागाकडून तपासणी करण्यात येत असून जर कायद्याचे उल्लंघन आढळून आल्यास हॉटेल मालक व पार्टी आयोजकांविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येणार आहे. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध हॉटेल, ढाबे यांच्या तपासणीकरिता विशेष 12 पथके तयार केलेली असून या सर्व पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक व जवान असे एकूण 8 ते 9 कर्मचारी असणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हॉटेल ढाब्यांची 31 डिसेंबर रोजी तपासणी करण्यात येत असून त्या ठिकाणी ग्राहकांना मद्याची व्यवस्था उपलब्ध करून देणाऱ्या तसेच मद्यपी ग्राहकांना या विभागाकडून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.